New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
शहापूर पोलीस ठाणे हद्दीतील इचलकरंजी सांगली मार्गावरील यड्राव फाट्याजवळ एसबीआय बँकेचे एटीएम मशीन फोडल्याचा प्रकार आज सकाळी 7 वाजता उघडकीस आला. याबाबत माहिती मिळताच अपर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, उपअधीक्षक समीरसिंह साळवे यांच्यासह गावभाग, शिवाजीनगर, शहापूर आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस अधिकारी, कर्मचारी दाखल झाले. नागरिक झोपेतून उठल्यावर परिसरात मोठ्या संख्येने पोलीस जमल्यानं काय घडलं याची चर्चा रंगली. पोलीस अधिकाऱ्यांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासलं असता एसबीआय बँकेच्या एटीएम केंद्राजवळ मंगळवार रात्री 2 वाजून 50 मिनिटांनी चारचाकी वाहन आलं. या चारचाकी वाहनातून तोंडाला कापड बांधलेला एकटा उतरला आणि एटीएम परिसराची पाहणी केली. परिसरात कोणीही नसल्याची खात्री करून घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद होऊ नये म्हणून दोन सीसीटीव्ही कॅमेऱ्यावर स्प्रे मारला आणि चारचाकी वाहन एटीएम केंद्राजवळ घेतलं. गाडीतून तीन चार जणांनी गॅस कटरसह अन्य साहित्य काढलं आणि एटीएम केंद्राचं शटर बंद करून कटरच्या साहाय्याने एटीएम फोडलं. एटीएम फोडण्यासाठी वापरलेलं सर्व साहित्य गाडीत ठेवून 3 वाजता या टोळीनं पलायन केल्याचं सीसीटीव्हीत कैद झाले. शासकीय बँकेचे एटीएम मशीन असलं तरी त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक अथवा मशीन सुरक्षेबाबतचा सायरन नसल्याचंही स्पष्ट झालं. त्यामुळे सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे अधिकाऱ्यांनी तपासाबाबत सूचना केल्या. ठसे तज्ज्ञ आणि श्वान पथकालाही पाचारण करण्यात आलं होतं. मात्र घटनेनंतर टोळीनं वाहनातून पलायन केल्यानं श्वान परिसरातच घुटमळलं. या घटनेत सुमारे 7 लाखाची रोकड घेऊन टोळीनं पलायन केल्याचा अंदाज वर्तवला जात आहे. दरम्यान गुन्ह्याची पद्धत पाहता एटीएमबाबत माहिती असलेल्या माहितीगार आंतरराज्य टोळीनं एटीएम फोडल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. त्या दृष्टीनं तपासासाठी पोलीस पथकं रवाना केली आहेत. विशेष म्हणजे शासकीय बँकेचं एटीएम फोडून टोळीनं पोलिसांसमोर मोठं आव्हान निर्माण केलं आहे.